हॅपी रक्षाबंधन.
काही नाती शब्दांपेक्षा मोठी असतात, काही भावना मनातच साठून राहतात. आज आपण त्याच सुंदर नात्याचा सण साजरा करतो, म्हणजेच रक्षाबंधन. काही नाती सांगायला शब्द लागत नाही, काही वचन कागदावरती लिहायची नसतात आणि काही भावना फक्त मनाने जाणवायच्या असतात. आजचा दिवस तसाच आहे, रक्षाबंधन. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या खास रक्षाबंधन ब्लॉगमध्ये. आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज आपण सगळे भावा बहिणीचं नातं साजरा करणार आहोत. तर चला सुरुवात करूया या प्रेम आणि आपुलकीच्या सणाची. तर आज आहे रक्षाबंधन आणि आज विहांशची आत्या विहांशच्या पप्पाला राखी बांधायला आलेली आहे. काही कारणामुळे मला माझ्या भावाकडे जाता नाही आलेलं राखी बांधायला. तर यावेळेस आमचं जे रक्षाबंधन आहे ते राखी जे आहे ते नाशिकमध्येच होणार आहे. आणि विहांश जो आहे तो खूप जास्त ओव्हर एक्सायटेड आहे. त्याला पहिले राखी बांधून घ्यायची होती आणि त्याची पूर्ण नजर राखीकडे होती आणि त्याला असं होत होतं की मला कधी राखी बांधतात आहे आणि माझा कधी नंबर येणार.
होय, बांधून देते, तू तिथंच बस.
तू बस ना. आणते तू आणते.
मी तुझ्याकडे येते, तुझ्याकडे येते मी.
कोणती राखी आहे बेटा?
रुद्राक्ष.
येऊच्या राखी.
किती एक्साइटमेंट आहे.
इकडे बघ पुढे.
व्यू तिकडे बघ. व्यू.
तिकडे बघ, दादाकडे, दादाकडे.
इकडे बघ व्यू.
थांब एक मिनिट, हात असा ठेवा.
हम्म.
ही अशी बांधावी लागेल.
नाही नाही नाही, राहू दे ना.
अशी थांब.
थांब, टाईट तर नाही झाली.
नाही.
चालेल, ठीक. ते बाकी तर कातरणं कापून टाकते. अशा ठेवतो. अशा मस्त आणते.
विहांश, शो मी your rakhi. अशी राखी दाखवा दोघं पण.
माझी छान आहे.
ऋग्वेद काढतोय.
अरे काढलाच नाही फोटो.
<laughs> तेवढं मोठं तोंड.
बरं ठीक आहे,
गोड खाया है, पुरा गोड खाया.
घे. बरं चल, हे घे. देऊ आणखी? चल, आता गिफ्ट देते.
इकडे बघा.
खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
खाले.
तुला पण येईल.
व्यू व्यू व्यू, खाली बस, खाली बस.
तू इथं बस आधी.
तू बस खाली, बसला तरच भेटत.
फोटो काढताय ना? त्याला वाटतंय.
तुझ्या दुसरं हे नाही नाही.
हे तुझं.
तिकडे बघ, तिकडे बघ, फोटो मध्ये बघ, फोटो बघ, फोटो बघ दादाकडे.
इकडे बघ व्यू,
वाचला आमच्याकडून गिफ्ट. काय आहे त्याच्यात?
इकडे बघ मामा.
याच्यात रे, या गिफ्ट मध्ये काय आहे?
हा.
इकडे बघ, फोटो मध्ये बघ, फोटो मध्ये रे.
इकडे बघ ना. फोटो नाही, व्हिडिओ काढते मी. स्क्रीनशॉट काढून घेईन मग फोटोचा.
इकडे इकडे मम्माकडे बघ, मम्माकडे अजून गिफ्ट आहे.
इकडे बघ ना.
हे बघ, हे बघ, इकडे बघ विहू, इकडे बघ.
दादाचे गिफ्ट.
आणखी एक गिफ्ट आहे आपल्याकडे, पकड.
काढ.
हा, असं पकडा. आता काढा, सी काढा, सी काढ, हा सी काढ.
काढ ना.
सी, गुड. इथे सी,
फॅनचं बटन दाब.
इथे सी,
व्हेरी गुड.
दे ना रिमोट आणि आपण टीव्ही लावू, काहीतरी बघू.
पिक्चरच लाव ना.
इथे याच्यावर करायचं वियांश, इथून ह्याच्यावर करायचं, ह्याच्यावर, ह्याच्यावर, हे बघ ह्याच्यावर.
त्याच्यावरतीच करायचं बेटा.
हा, व्हेरी गुड. सी. आता A,
बघ रे Sachin.
A, A for very good. हा पण ए काढ आता.
सचिन पाय तो करून राहिला ना, आपण सांगितलं तर.
Very good. A for
विहांशच्या आतून विहांशसाठी ना रक्षाबंधनला हे काही मॅजिक ग्रू नावाचे रायटिंग पॅड्स घेतलेले, ज्याच्यावरती ना डायरेक्ट प्रेस करून ABCD तुम्ही काढू शकता. तर इथे जो आहे तो त्याचीच प्रॅक्टिस करतो आहे आणि त्याची आत्या त्याला शिकवते आहे. ए वगैरे ते ऑलरेडी त्याला काढता येतं आणि त्यावरतीच तो इथे प्रॅक्टिस करतो आहे. आणि आता दुपारच्या वेळेला आम्ही आलेलो सिटी सेंटर मॉलला नाशिकमध्ये. मुलांना टाईम झोनला जायचं होतं आणि गेम्स वगैरे खेळायचे होते, तर आम्ही इथे आलेलो आहे टाईम झोनमध्ये आणि इथे मुलं जे आहे ते गेम्स खेळतात आहे. टाईम झोन म्हणजे काय असतं आणि तिथे काय काय गेम्स असतात याचा ब्लॉग मी सेपरेट ब्लॉग बनवला आहे. तुम्हाला जाणून घ्यायचं असेल किती तिकीट्स असतं आणि किती बोनस पॉईंट्स असतात ते सगळं जाणून घ्यायचं असेल तर मी ब्लॉगसुद्धा सेपरेट टाकलेला आहे, तोसुद्धा जाऊन नक्की बघा. मी वाटलंच तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा तुम्हाला टाकेल.
मार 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 त्याला, मार मार त्याला, त्याला मार, मार याला, त्याला मार, त्याला मार पुढच्याला. रिलोड, रिलोड दाखवता, गन रिलोड करायची. रिलोड कर, मार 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 लवकर. टाईम झालं की रिलोड करून घ्यायचं. करायचंय दोघांनी. मार मार
मार वियांश, मार.
वरती नाही, खाली मार. मार त्याला खाली. स्पीड मध्ये चालव. सार्थक बरोबर आहे, स्पीड मध्येच ठेव, स्पीड कमी नको करू.
अरे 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 अरे,
ए,
तू उचललाच नाही वरती.
थांब, त्याला बाजूला घे.
वियांशला पकडून ठेवा.
खाली कसं करता? थांब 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 थांब. आवाला येऊ शकतो वाटतं, उलटा पडला तो.
हा हा, थांब, कॉन्सन्ट्रेशन ठेव.
हो.
किती खर्च आहे?
कर ना.
1500 रुपयाचा रिचार्ज ठेव. हा, त्यांचे.
साईड
रियाज कुठे बसलाय? हा, हे अशी टक्कर मारता, हे अशी टक्कर मारता. हे बघा, हे अशी टक्कर मारताना डोकं फिरून जात. मला माझं डोकंच फिरतं.
आता सिटी सेंटर मॉलमधून आम्ही जातो आहे माझ्या ताईकडे आणि ताईला भेटायला इथे जातो आहे. आणि खूप छान मुलांनी एन्जॉय केलेलं. आणि हे नाशिकमध्ये नवीनच बनलेला जो पुतळा आहे सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुलेचा, खूप सुंदर असा हा पुतळा आहे. आणि ते ओवी दिदी विहंशला राखी बांधते आहे.
त्याच्या हाताला म्हणतो.
राईट हँड कुठला?
काय म्हणतात त्याला?
ये वाला, हा वाला.
आणि त्यानंतर आम्ही बाहेरच जेवण करायला गेलो आणि मार्केटमध्ये सुद्धा फेस्टिवलचं वातावरण वाटत होतं. खूप सुंदर सुंदरसे स्टॉल लागलेले होते राखीचे. आणि त्यानंतर आम्ही जेवण करायला जे आहे ते नाशिक रोडमधील हॉटेल सद्गुरूला आलेलो, कारण तिथली जी थाळी आहे ती खूप फेमस आहे.
तर मंडळी, आजचा जो ब्लॉग आहे तो मी इथेच एंड करते आहे. मी अपेक्षा करते तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चलो बाय.